तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा आता काय झालं माहिती आहे का, पाऊस आलाय, 4 वाजताच पाऊस आलाय, एवढा भयंकर पाऊस पडला या की लय. आणि आणखीन बाहेर पडतोय पाऊस, तर तुम्हाला बघायला भेटेलच पाऊस किती पडतोय. तर त्या पावसानं आमचं एवढं नुकसान झाले, माझी माहीची मरणाची तारांबळ झाली. काय काढावं काय नाही ती पण समजा ते आपण बारक्या जीवाला कुठलं काय काढावं ती, तरी पण तिने तेवढं सगळे कपडे बिपडे इकडं माझ्याकडे फेकली. इथंच पाणी येत नाही, ना ते खिडक्यातून सगळं आतमध्ये पाणी येते. मग हे टेबल, हे कपाट, नंतरून इकडल्या साईडचं जेवढं काय असेल तेवढं ती सगळं भिजून जातं आहे, असं लोंढच येतं आहे खिडकीतून असं पाण्याचं सगळं. तर त्यामुळं आणि माहीला <laughs> लवकर तिथून चढताच येत नव्हतं, सगळं पाणी झालं होतं तिथं, निसरडं सगळं झालं होतं. त्यामुळं तरी पण आम्ही दोघींनी मिळून ती कपाट अलीकडं ओढलं आणि म्हणलं कमीत कमी तेवढं तरी भिजू नाही, नाहीतर भिजलं तर ते फुगून जाईल. आणि आमच्या हातराय पांघराची कपडेसुद्धा भिजली होती सगळी. हो का, सगळं पाणी पाणी झालं होतं. तर आम्ही म्हणजे पाऊस आला की लक्षच होतं माझं की तिकडं कपडे भिजतील म्हणून, कारण खिडकीतनं पाणी येतं हे मला माहीत होतं. मग मी सगळं पुसून ही काढलं आणि एवढं म्हणजे एवढं आमची तारांबळच होती तेवढी पाऊस आल्यावर. त्यामुळे मी पावसाळ्याच्या आधीच आहे का नाही सगळं नीट नाटकं व्यवस्थित करून ठेवत असते, जेणे की पावसाळ्यात माझी धावपळ होऊ नये. आणि इकडचं पाठीमागचं आहे तर ती नाही आता एवढं काही त्याचं काही हे होत, कारण की तिकडचं आता ग्रीन पीस ती वरती लावून घेतला आहे, त्यामुळे तिकडं जास्त पाण्याचा आता काय त्रासच नाही. तर ही रग बघा, ही रग धुतल्यामुळेच माझं 2 दिवस हात आकडून बसलं होतं. तर तीच रग ठेवली मी इथं अशी ही करून. आणि बघू शकताय तुम्ही आता माही दार उघडते बघा कसला पाऊस पडतोय बाहेर.
वाटतंय का? कसला पाऊस आहे हो का, ए
एकदम डेंजरस.
सगळी फरशीच धुवून निघली आपली तर हो.
आणि मी काढते.
नको नको सर.
मी पण काढते की.
हो हो हो
ए नाही शिकलो यायला लागलं आतमध्ये. कर बंद, कर बंद. जात आहे त्या बोळात.
कर बंद. अगं बोल कुठं?
अहो, लय गार पाणी आहे.
आणि हिथं आहे ना माहीला अजिबात ही नाही, तेव्हा तिने आहे ना तिथं उभा राहिली राहिली दारात आणि तिथंच घसरली फरशीवर. नशीब लागलं नाही, तिथंच घसरली आणि पुन्हा हसत होती माही. तर ही निसरटी फरशी आहे ना, पाय पाणी पडलं तरी तरी. त्यांना शुभ सकाळ. आणि बघा सकाळची माझी आता तयारी चालली आहे स्वयंपाकाची. आता सकाळ तर म्हणताच येणार नाही, कारण वेळ झालेला होता. खिडकीमधून तिथून एवढं पाणी सगळं येत होतं का नाही बाहेरनं, ती खिडकीला बाहेरनं सगळी कागदं लावली, म्हणजे प्लॅस्टिकची जी हे असतं ना ती लावलं ह्या खिडकीला त्या खिडकीला लावलं. परत रात्री एवढी घाण झाली होती घरामध्ये की सांगायची सोय नाही. घर चांगलं असावं पावसाळ्यात, गरिबाला तर पावसाळा नकोच वाटत असेल, कारण ज्याचं घर गळतंय त्यालाच माहिती आहे कसं रात्रभर काढत असेल त्या घरात खालनं पाणी पत्रं गाळत्यात. ही लय आपदा असते बरं का असं पावसाळ्याच्या दिवसात.
तसं तर ह्याचं फक्त काय होत होतं, खिडकी नसल्यामुळं आतमध्ये पाणी येतंय, म्हणून पलीकडल्या साईडला इकडल्या साईडला सकाळ सकाळ दोन्हीकडं पण कागद लावून घेतली. नंतर ती कपाट ते माहीचं जे अभ्यासाच करायचं जी टेबल घेतला होता ना ती भिजत होता, मग आता ती पण भिजणार नाही. नंतरून त्याच्या खाली सगळं पाणी झालं होतं, ती सगळं काढलं, ती सगळं काढलं, ती सगळं झाडलं. नंतरून हिथं पाणी आलं होतं सगळं, हिथं घाण झाली होती, पुन्हा ही सगळं पुसून लुसून काढलं. आणि आता बघा आज काय नाही, आज फक्त खिचडी करायची म्हणून आज आवरून बिवरून <laughs> बसले जरा. आज खिचडी करायची, आज माहीला मला खिचडीच खाऊ वाटली होती, कारण माहीचा पप्पा आता मला खिचडी खाऊ देत नाहीत आणि करू देत नाहीत, म्हणून आता खिचडी करायची. आता मस्तपैकी चहा ठेवते आणि खिचडी करते, मग झालं माझं काम सगळं ओकेच. आता आमचा झालाय चहा पिऊन इथं आणि आता दूध तापवायला ठेवलंय, खिचडी करायची, खिचडी भिजायला घातली.
अगो बाया,
आज मी कसं केलंय म्हाताऱ्या बायांनी चपटे झार नुसता
11 वाजले, 11 वाजले.
बाजू परतीच्या घड्याळाला काय ती कवर पळतच राहतं, एखाद्या दिवशी तर नको आहे आपल्या दिवस घालवायला आपला आपला. इथं बघा मस्त शाबू भिजलाय आणि आता खिचडी आम्ही करणार आहे, है का नाही. शाबू सकाळी उठून भिजायला घातला, नाही तर शाबूच भिजायला नव्हता रात्री घातला. रात्री घातला असता शाबू भिजायला तर सकाळी लवकर शाबू होत होता मग आज, है का नाही.
आपण सगळे उठलो, माझं तर घाम गळला पूर्ण.
माहीनं आज व्यायामाला सुरुवात केली आहे आणि अशी पसारती माही.
मग पाय दुखायला लागलं माझं सगळं.
माहीनं घाम गळूस तर व्यायाम केलाय, घाम घाम होऊस तर व्यायाम केलाय. आणि पप्पाला म्हणली पप्पा उठा व्यायाम करा, पप्पा काय नाही, हा तिकडं कर नाही तर बस.
आपण 6:30ला उठलो.
तर चला आता आम्ही घेतो खिचडी करून.
नाही, उद्या सकाळी खाली जाऊ.
माही मिरच्या खाली जाऊ, रिक्षात जातात बघ की.
हा नाही करता.
तर प्रत्येकाला प्रश्न पडलेला होता की माही मामाच्या गावाला का नाही गेली, तर माही का नाही गेली मामाच्या गावाला ते पण तुम्हाला सांगते. कारण की कसं आहे माहिती आहे का, आई माझी कामाला जाते ना आणि घरी नसते ती, तर त्यामुळं आणि गावाकडं काय झालेलं यात्रेच्या वेळेस मुलांनी असं ती दारू ही सगळी ही केलेली होती गोळा करून, त्याच्यावरती दगडंही मारून त्यांचा हात असं मनगटापासून बाजूला तुटून पडलेलं होतं. तर त्यामुळं माझी आई भीती आणि म्हणून मी माहीला लावली नाही तिकडं. आई म्हणते की तू ये, तू पाहुणं या दोघंजण आणि इथं येऊन महिनाभर राहा वाटल्यास, पण एकटीला काही पाठवू नको, म्हणून तिकडं काही लावली नाही माहीला. आणि मी करते आता हिथं खिचडी. तर खिचडीची माझी सगळी पूर्ण तयारी झालेली होती आणि खिचडी आणि दूध तापाय ठेवलं होतं, दूध पण तापवून झालं होतं, चहा पण झाला होता आमचा. म्हणलं आता खिचडी करायची, खायची आणि मस्तपैकी निवांत, नो टेन्शन.
तर बघा इथं शाबू पण भिजायला घातला होता आणि माही हात इथं माझा व्हिडिओ काढत होती आणि इथंच माहीला मी विचारलं होतं की माही सगळे विचारतात आहे मामाच्या गावाला तू का नाही गेले, तर ह्याच कारणामुळं मी पाठवली नाही. आणि कसं माहिती आहे का, असं बरंच प्रसंग घडलेले आहेत की असं कुठं बी जा काय असं म्हणजे होऊ नये असं, पण होतं आहे सगळीकडं असं झालेलं आहे की मुलं गेलेली सुट्टीला असं तसं, म्हणजे त्यामुळं माणसाला थोडी भीती निर्माण होती. कसं पुन्हा पाहुण्या रावळ्याचा टिपूर राहतोच असं. त्यामुळं माझी आई म्हणते की लावायची जर असेल तर तुम्ही पण या, आहे तर राहा तिच्याबरोबर आणि मग जावा म्हणते, पण एकटीला काही पाठवू नको, कारण मी जाते कामाला ह्याला. आणि मग कसं तिला पण पुन्हा कामाला गेलं की लेकरू घरी आहे, लेकरू घरी आहे जीवाला आर, त्यामुळं मग मी माहीला गावाला तिकडं पाठवली नाही मामाच्या गावाला, एवढंच आहे. आणि ती काय मामाचं गाव नाही, ती माझ्या मामाचं गाव आहे, माहीचा आजोळ आहे. तर माहीचा आजोळ तुम्हाला सांगते कोरेगाव आहे कर्जत तालुक्यात, तिकडं आहे माहीच्या मामाचं गाव. माहीच्या मामाचं गाव नाही ते, माहीच्या मामाच्या मामाचं गाव आहे ते, <laughs> असं आहे. तर बघा इथं माझी चालली खिचडी करायची तयारी मस्तपैकी. आज निवांत चाललंय सगळं, घड्याळाचा टायमिंग नाही, काय नाही काय नाही काय नाही, आज सगळं निवांत चाललं, नुसतं रटाळवणी, पण निवांत चाललंय, पण एकदम फ्रेश काम चाललंय बघा.
कडचं ती पाऊस ती येतो ना, तिकडं तसला पेपर लागाय बाहेरनं. पप्पा हे असं लावलंय तिकडं पण, त्या खिडकीत पण. पप्पा काय करताय? पप्पा काय करताय?
रिक्षा पुसतोय.
लय बरं बाबा, काल तर एक नंबर पाऊस पडला होता. काय तेवढा आवडलंय मी आहे पण.
पातीला पातीला म्हणते उलटाला म्हणायचं. माझं असंच होतं बघा.
झूम करून दाखवू का?
नको, काय करायचंय असं दाखव. झालं बघ शेगडी तर घाल. आधी बटाटा तळून घेते, मग बटाटा साईडला असा काढते, मग मिरच्या तळते.
आधी मिरच्या तळायच्या.
नको, पुन्हा ते मिरच्या करपते.
काय ओली झाली ती. आणि बाहेर सुद्धा आता सध्या बरं का पाऊसच चालू आहे, रिमझिम चालू आहे. हा हे बघितलं का?
फक्त टिपका दाखवा तिथं, बघा की तिकडे दाखवा की.
हे आमच्या फरशीवर टिपकं पडायला सुरुवात झाली आता. रिमझिम रिमझिम चालूच राहते या. आणि आमची रिक्षा बरं का, रिक्षा तर लईच खराब होती पावसात.
कालच्या पावसाने सगळा गोंधळ घातला.
म्हणजे आता कसं आहे, चिखलाचा पाय घेऊन कस्टमर बसतातच, मग सारखं ते स्वच्छता करावंच लागते या.
संध्याकाळी जेवायला हॉटेलवर नेताय व्हय तुम्ही?
आता हो का, आता हे आमचं का बेताड वलं झालं या. हा का, हे बेताड वलं झालं या.
सगळी ओली झाली.
तर आम्हाला कागद आणायचा आहे आता वर पत्र्यावर टाकायला. इथं काय झालंय, प्लॅस्टरच केलं नाही बाहेरनं, पैसे कमी पडलं आणि डस्ट पण संपली आणि ते आता बेताड वलच व्हायला लागलं या. मग ते कागद आणून टाकायचं आहे. आणि हे पूर्ण हा का इथं वलच होतं. हा का आता ह्या पन्हाळेपाशी कोंबी आता काय झालंय काय कळलं नाहीच मला. कोंबी तर आता आम्ही प्लॅस्टर चांगली केली या, सिमेंट फिमेंट लावा काही पत्रा आता पाजरायला सुरुवात झाली या. बहुतेक पत्रा गंजल्यात का काय कोणास ठाऊक चालल्यात. हा काही वलं व्हायला लागलंय असं. आता दोन ठिकाणी तरी तर आतमध्ये वलं व्हायला लागलंय, एवढ्याच ठिकाणी वलं होतंय. पत्र जरा हे झाल्यात वाटतंय, खराब झाल्यात आमचं.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ माझा नक्कीच सांगायला मला विसरू नका. आणि बघा इथं चालली माझी शाबूची आता तयारी झाली आहे म्हणजे पूर्ण सगळी. आता फक्त ह्याला परतून घ्यायचा चांगला आणि लगेचच खायला बसायचं, कारण उशीर झालेला होता. सकाळचे 11 11:30 वाजत आले होते आणि सगळ्या कामांमुळे उशीर झाला होता. आणि कामं पण घरातली सगळी आटपली पाहिजे, कारण पावसाळ्यात कसं स्वच्छ वातावरण पाहिजे, त्यामुळं सगळं नीट स्वच्छता केली आणि मगच म्हणलं आता स्वयंपाक करावा, कारण की घरात घाण असल्यावर पण नाही स्वयंपाकात मन लागत. तर त्यामुळं सगळी स्वच्छता केली अगोदर. तर बघा चला, आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेवटपर्यंतचा, तर व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर एक लाईक आणि एक छानशी कमेंट करत जावा की लाईक करत नाहीत काही काही जण, व्हिडिओ बघतात पण लाईक करायला विसरतात. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना.